सगळ्यांना नमस्कार, सगळ्या हॅपी न्यू इयर. सगळे कसे मस्त असणार. तर आज सगळं सगळं चालू होतं स्वामीच्या मठात आणि एवढी मोठी लाईन बघू शकतो, तिकडलीच लाईन आहे, खूप मोठी लाईन आहे. तर आज पहिला गुरुवार होता नवीन दिवसाचा आणि हा माझा ब्लॉग स्टार्ट होतो आहे. आणि मी हा माझा आवाज जो आहे ब्लॉग मी एडिट करून देते, माझा ना जे मी ब्लॉग बनवलं त्याच्यामध्ये मध्ये मध्ये आवाज नाही येते त्याच्या म्हणून. तर माझा ब्लॉग मी स्टार्ट करते. आणि हा मी चालले देवाला, मी चाललो स्वतः यायला मला दर्शनासाठी, जी जत्रा देवीची, तर पाय पाय चालू, सगळी फॅमिली चालू आहे. बट मी, माझी मम्मी, माझी दीदी, दोन्हीची लेकरं बिकरं सगळ्यांनी चालू, ऑलवेज चालू आहे. आणि मला ना एक गोष्ट माहीत नव्हती की तिथं गेल्यानंतर मला माहीत पडलं की आमची ट्रिप नाही चालली आहे. ट्रिप म्हणजे पाच दिवसाची ट्रिप आहे आणि ह्याच्यामध्ये एक देवा नाही, आम्ही पाच देवाला फिरतो आहे. तर जी आमची गंमत झाली ना, भयंकर गंमत झाली आहे. आम्ही तुम्हाला काय बोलतो, मी फुल काही तयारीच केली नाही. ज्या पोरीने आम्ही सगळ्यांनी दोन दिवसाची तयारी केली आहे, त्या गोष्टीची आम्ही पाच दिवसाची कसं ॲडजस्ट कर, तीन दिवस ॲडजस्ट कसं करणार? आम्हाला पूर्ण बोलते तिथे गेलं आणि पूर्ण जे बॅनर समोर सरकला ना, म्हणजे पण आपण जे आम्ही बजेट बजेट बनवून आलो होतो, जे काही गोष्टी विचार करून आलो, म्हणजे आम्हाला कधी माहीत नव्हतं. म्हणजे कसं नेमकी आमची आजी यायची, नेमकं कधी पण ऑलवेज आजी यायची, आजी यायची म्हणजे म्हणजे पण या टायमात असं झाले की आजी नाही आहे, पण आजीला ऑफ होऊन खूप वर्ष झाले. आम्ही नेहमी बोलायचो की जेव्हा आम्हाला जायचं आहे, जायचं आहे ट्रिपला, तर आम्ही मम्मी फक्त पैसे दिले. नंतर आम्हाला माहीत नव्हतं एवढे जाणकार, नंतरला कळलं, सगळ्यांनी सांगितलं की नाही ट्रिप असते पाच दिवसाची, पाच देवाला आम्ही फिरून येतो. नंतर माहीत पडलं, नंतर माहीत पडलं म्हणजे जाऊन दे बोललो. मम्मीला पण बोलले, मावशीला पण बोलले, जाऊन दे, टेन्शन कशाला घेताय. नेहमी तुम्ही म्हणतच असतात. माझ्या मावशी जास्त माझ्या मावशी नेहमी नेहमी मला बोलते, आम्ही ट्रिपला कधी जाणार, ट्रिपला कधी जाणार, ट्रिपला कधी जाणार. आणि आज ट्रिपला यायला भेटला काय मौका, म्हणजे जाऊन दे ना, तू खुशीचीच बात आहे, चांगलीच गोष्ट आहे. नवीन दिवस, नवीन वर्षात चांगलीच गोष्ट होते, ऑलवेज फिरायला भेटते. इथे सगळा देवाची मतलब सगळे जे आहेत मोठे गुरु बिरू आहेत, ते लोक सगळे गाडीची पूजा करत होते. का देवा का बाबा पूजा करतात की बाई काय होऊ नको, एवढी मोठी ट्रिपला चालू, म्हणजे पाच दिवसाची ट्रिप आहे, बट देवावर लांब लांब तर चालूच आहे. आणि ट्रिप पूजा बिजा झाल्यानंतर नंतर मग माझं ना गाडीत ना यांचं रातभर रातभर म्हणजे ना रातभर पण आहे, म्हणजे अर्धी रात तर गाण्यामध्ये चालू आणि एवढी मजा येते ना, नसतं नसतं असं ते गुरु बिरू म्हणजे दीदी बिदी लोक मस्त गाणे बिणे लावलेले, सगळे नाचत होते, मज्जा येत होती. आणि आमची बबली बिबली, माझा बाबू, दीदीचा बाबू आणि मागे अजून दोन पंटर आहेत, दोन पार्सल आहेत असं. आणि अजून एक भीती वाटायची की एवढी गर्दीमध्ये लेकरं नको हरवायला. नेहमी आम्हाला वाटतं की मला बबलीची खूप भीती वाटते की बबली आमची मुलगी खूप चंचल, एवढी चंचल आहे ना, ती नाही थांबत, इथे ते पळत असते. त्याच्यामुळे मला जास्ती ना शूट्स घ्यायला पण नाही आलं का, खूप लेकरं पण होते. पण ठीक आहे, कधी कधी ना आपल्या गोष्टीचं नॉलेज नसतं, पण नेहमी जेव्हा नेक्स्ट टाईम मी जाईन सगळ्या गोष्टी तयारी करून जाणार मला, I know, but ठीक आहे. आणि दीदीचं माझं बोलणं चाललं, आम्ही कुठे कुठे चाललो तुम्हाला सांगतोय. आम्ही पहिला जाणार कोणाली यायला, मला पहिला ना सत्य जोगीला जाणार, तिथून अंघोळ बिंघोळ करून त्यानंतर सोनाली यल्लमाला जाणार. मग तिथून आम्ही जाणार <coughs> अजून एक यल्लमा आहे, गोकुळ यल्लमा बोलतात तिथं. आणि तिथं गेल्यानंतर तर तिसरं आपलं इथं कोल्हापूरची महालक्ष्मीची इथं आम्ही गेलेलो तिसरे तिसरी देवीला पाया पडायला. त्यानंतर चौथी ट्रिप होती आमची, ज्योतिबाला गेलेलो पाया पडायला. आणि खंडोबा आणि ज्योतिबामध्ये एक फरक हे आहे की तिथे म्हणजे ज्योतिबामध्ये कसं म्हणजे गुलाल उडवतात आणि खंडोबा तिकडे आपले हे मतलब बंधार उडवतात. म्हणजे कलरचा डिफरन्स आहे, पण सेम असतात. मी एक जणाला विचारले तर ते बोलतात हा असं असतं. आणि मी यूट्यूबमध्ये बघून फर्स्ट टाईम थोडंसं बघत होते कसं कसं असतं करून. आणि मी सकाळ सकाळी पोचले, म्हणून मला आधी बोललेले सत्तावीस दोघांची तिथं पोचलेले. आणि इकडूनच मला देवीचं नाव भेटलेलं मोकलीच. माझी आजी ना अशी देवा जात होती ना, तर नेहमी मी आजारी पडायचे, नेहमी आजारी पडायचे. माझ्या आजीनं माझं ना सत्यवा नाव ठेवलं या गोष्टीवर. आणि मला कधी माझं नाव घेऊन मला कधी ऑफर नाही. मला चांगलं वाटतं की माझं नाव देवीवरून ठेवलं आहे, तेव्हा माझ्या आजीने ठेवलं आहे. आणि आम्ही पोचलो होतो. आणि पोचलं बिचलं झाल्यानंतर मग सोदर याला मला पोचलो. पण आमची रात्र होती, आम्ही सकाळी निघणार होतो दर्शन विर्शनासाठी. आम्ही रात्री गेलो. परशुराम म्हणजे यल्लमाचा पोरगा असतो. आम्ही तिथं त्यांच्या दर्शनासाठी गेलो, पण रात्री गेलो भर रात्रीला. आणि जी एवढी रात्र होती ना, बाप रे, म्हणजे आतमध्ये दहा दहा रुपये तिकीट पर माणसाला. आणि जी आतमध्ये एंट्री होती ना, बघू शकता फुल रात्र अंधार होता आणि एक पण आमचा माणूस आमच्या नव्हती बिलकुल नव्हता. आणि एक दिदीचं लहान बाळ पण होता. पण माहिती पुढे देवीचं देवाचं स्थान आहे, पण आम्हाला एवढं भीती वाटत होती काय बोलू, म्हणजे कोणा माणूस नाही, कोण नाही. याच्यानंतर बघू शकतो किती सुमसाम एरिया हा, किती म्हणजे थोडा बायका पण होत्या, दोन का दोन काकी विकी होत्या आमच्या, बट बायका माणूस कोणच नव्हता. आम्ही सगळ्या बायका, थोडीशी भीती पण वाटत होती, लहान बाळ पण आहे, तीन तीन लेकरं पण. आणि मेन भीती होती इथे माकड फिरतात आणि आमची लेकरं आमले बोलतात ना आवली आहेत, खास करून बबली. मला बबलीची खूप भीती वाटते. तन्नू आरू कशी हुशार आहेत, ते ना बोलला बाबा गप बसते गप बसतात, पण हे जण काय मला बरं वाटत नाही गप बसणार आहेत. आणि मी एवढी मला थोडंसं वाटत होतं की पुढेचं आमचं काय ना, आम्ही जाऊ शकतो हो. कसं माकर बिकर आहे, एवढा अंधार आहे, बघू शकता तुम्ही किती अंधार आहे. आणि एवढं खरं म्हणून एवढं लाईट पण नव्हती मोकली गोळीला. ही जी लाईट बीट आहे ना, मी टॉर्च लावले, एवढं समोर दिसत थोडंच लाईट आहे. आणि मला ब्लॉग बनव बनव बनवण्यासाठी पण मला आपला मागचा टॉर्च चालू करायला लागला आणि मागे मागचा कॅमेरा पण शूट करायला लागला मला, एवढा अंधार होता. आणि दुसरी गोष्ट, मग आम्ही पुढे गेलोच नाही, आम्हाला भीतीच वाटली. आम्ही बोललो नको जाऊन दे. आणि पुढे खूप सारं खूप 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 पुढे जात होतं. इथून काल सिड्या बिड्या होत्या, म्हणजे सगळे बोलत होत्या, आम्ही गेलो नाही. मग पण असं बरं पण नाही वाटलं की अर्धं आलं अर्धं नाही, पण ठीक आहे जाऊन दे बोलू. नेक्स्ट टाईम जेव्हा येईन आम्ही तर सगळ्या गोष्टीचं ध्यान ठेवेल की किती कसं जायचं किती कसं नाही. आम्ही म्हणजे करू ना, आमच्या आजी येते, आजीला सगळ्या गोष्टी माहिती आहे, पण आम्हाला कधी कोणाला माहीतच नव्हतं. मग म्हणजे थोडं जाऊन दे बोललो. पण आम्हाला जाता जाता हनुमानाचं एक म्हणजे मंदिर दिसलं छोटंसं.
आम्ही तर पाया बिया पडलो. म्हणजे आतमध्ये घुसतानाच भेटलेला, म्हणजे आतमध्ये एंट्री मारलो ना ते समोर होतं. पण आम्ही बोललो परशुरामला पाया पडू, नंतर मग येता येता हनुमानला पाया पडू. पण जाता जाता पण आहे तिथं दर्शन भेटलं तर नाही आहे परशुरामच्या इथे. मग जाऊन हनुमंताच्या इथं पाया पडू. आणि बोलू शकते मला म्हणजे म्हणते ना देवाला पाया करून देवा माफी कर, मागं चुकलं बिकलं असेल तर माफ कर, ते काय बोलू शकते मी. तर जाऊन दे बोललं तर काय, बट जाऊन दे. नेक्स्ट टाइम मी जेव्हा येईन मी सगळ्या गोष्टी ध्यान ठेवूनच येईन की किती वाजता किती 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 वाजता यायचं, किती वाजता नाही यायचं आहे. हे जे बघते हनुमंत आहे, छोटंसं मंदिर आहे. आणि ह्याच्यानंतर आम्ही गेलेलो, जे तुम्ही बघते खाली जेव्हा आम्ही स्टार्टिंगला घुसलो होतो ना, त्याच्यात म्हणजे बाहेर दारू होतं, तिकीट विकीट होतं, तिथं समोर अपोजिटला साईडलाच परशुरामचं छोटंसं मंदिर होतं. आम्ही आम्ही बोललो जाऊन दे, पण तिथं नाही भेटलं, पण इथं तर भेटलं ना आम्हाला. आम्ही पाया बिया पडलो विडलो, नंतर आलो जेवलो. आणि रात्रीचे अकरा वाजता झोपले ना, अकरा वाजता मी माहिती किती वाजता उठले, बापरे साडेदोन वाजता झाले झोप, साडेदोन वाजता उठले मी. का की सगळ्या म्हणजे जेवण आम्हाला स्वतःच बनवावं लागतं, तर त्याच्या म्हणून आम्ही सगळ्या बायका किती साडेदोन वाजता उठलं, चूळ बील पट पेटवली. हे सगळं तुमचं रूम दिसतं तुम्हाला मागे, सगळे रूम जे म्हणजे दिसतात ना, इथं एक दिवसाचं राहण्यासाठी साडेतीन हजार का तीन चार हजार रूमाचं भाडं आहे, विचार करू शकता तुम्ही. आणि ते एक वेफर म्हणजे बोललो ना, जे पाच रुपयाला भेटतं ना, तो वेफर सहा रुपयाला भेटतो, किंमत दिली पाच तरी पण सहा असं. आणि डिस्काउंट बघा ऐका, वीस रुपयाला तीन वेफर. <laughs> मी एवढी दिमाग ठडकला, पाच पाच वाली वेफर मला तीन रुपयाला, तीन चिटकवता वीस रुपयाला. आणि असं मला काय बोलू शकत, तिथं भेटत पण नाही मग प्लीज. आता काय करणार, जे भेटतं ते ॲडजस्ट करायला लागतं, असं असतं लांब गेल्यानंतर. आणि खरंच मला असं माहीत नव्हतं की असं पण होतं सगळे सगळं. मी शपथ बोलते, मी ना सगळ्या गोष्टी खाय याच्यानं घेऊन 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 गेले असते घरी, हे सगळे लफडे झाले असते, पण जाऊन द्या. पण मी साडेदोन वाजता उठले आणि माझी मावशी विशी पुरणपोळी करत होती आणि निव निवद्या करतात दिवल्या दाखवण्यासाठी, ते पडदे बिल भरतात. आणि सकाळ सकाळ माझी आई बापरे आंघोळ विंघोळ करून फुल तयार, गरम पाण्याने केले बाबा, थंड पाणी कोण गरम मारायचं आहे माणसाला. इथं मम्मीनी स्वतः चहा पिते आणि म्हणलं मी तर पिणार नाही, पहिला आंघोळ करून घेते, मग चहा बी बघू कसं काय, थंड होतं ना बापरे. मग नंतर मग आंघोळ बिंघोळ केली, मग दीदीला पण उठवलो आम्ही, मग गेलो देवीला. आम्ही म्हणजे एवढं लोकं उठून मग आमचं काय मतलब नाही झालं, जी गर्दी होतं भयंकर गर्दी होती, भयंकर. मग दाखवते आणि तर बघू शकतात आम्ही ऑलवेज सगळे तयार झाले, फक्त बाबू बाबूला घेतलो, बाकी दोन पुरीला नाही घेतलो. आम्ही म्हणलं सगळ्या सगळ्यांना कसलं उठवायचं आणि झोप कसला खोर काढायची, अच्छा म्हणून माझी मम्मी, मी आणि बाबू आणि मी आणि माझी दीदी होती. बट तुम्हाला एक गोष्ट बोलू ना, खरोखर सांगते, जी मला ना बोलतात ना, तिथे गेल्यानंतर एवढं पसंत वाटलं ना, मनाला शांती वाटते ना. आता एवढी गर्दी हा एका जत्रा आहे त्याची आजच्या दिवशी. लेकिन जेव्हा कधी बीच मैदानमध्ये गेलो ना, तुम्हाला एवढा चांगला म्हणजे बोलते ना, चांगलं एवढं दर्शन भेटते ना. जत्रा दिवशी जाताना खूप गर्दी वाटते. आणि इथं हे मतलब जेव्हा आपण जेव्हा जातो आत, म्हणजे जेव्हा शिड्या येतात ना खाली उतरायला, त्याच्यावरतीच पहिलं हे असतं, फोटो बिटो असतं हिचं आणि मीठ बीठ असतं. आणि इथं काय असं असतं, आपली नजर काढायची जी आपली साडेसाती लागलेली असते, नजर काढून तागत टाकायचं असतं. जी पण साडे म्हणजे साडेसाती जे लागलेलं असेल आपल्या मागं, ती तिथून जाते. त्यानंतर इथून आम्ही मग गेलो. पाच साडे शिडी बिडी आहे, खाली उतरते मी. आणि एवढी गर्दी होती ना, जाम गर्दी होती, बापरे. मग मी खरं बोलली, <laughs> विपुल खुशी होत, चला चल सकाळ सकाळी दर्शन होऊन आपण मोकळं होऊ. का जी संध्याकाळी रात्रीची गर्दी असते ना, सकाळची गर्दी असते ना, दुपारची भयंकर. आणि जे पूर्ण बघतो ना क्लाउड, ही पूर्ण गर्दी आहे, पूर्ण माणसं आहेत, बाय बाय बायका माणसं आहेत. बापरे, मी बोलले बापरे, एवढा सकाळी येऊन पण काही मतलब झालं काही म्हणजे काय, साडेदोन वाजता उठून पण माझा काही मतलब नाही झाला. मला बोलले अरे पण हायच गर्दी बोललो. मग एवढी गर्दी होती ना, आम्ही गर्दीत गेलो, पर मागणं धक्काबुक्की एवढी एवढी म्हणजे काय बोलले, मध्ये लोक पण घुसत होते, त्याच्यामुळे एवढी गर्दी होती ना, शपथ बोलते. आणि दीदीचा बाबू रडत होता ना, दीदी घाबरलेली. आणि आम्हाला असं कोण बायका लोकांनी सांगितलं की असंच गर्दी गर्दीमध्ये तीन माणसं मेले करून. खरे का खोटे ते मला पण नाही माहिती आहे, I know, but आम्हाला वाटलं काय माहीत, प्रत्येक देवीचं दर्शन घेणं जरुरी आहे. पण आम्हाला वाटलं बाळ लहान बाळ आहे, आम्ही त्याचं त्याचं रिक्स नाही करू करू शकत. मग माझी मम्मी गेली, मम्मी बोलली की मी तुम्ही बसा दोघीजण, मी जाऊन येते दर्शनाला. की मम्मीनी मन्नत मागितलेली की तू माझं काहीतरी, मम्मीनी मन्नत मागितलेलं, आमची ती मन्नत पूर्ण झाली. तर मम्मी बोलली माझ्या मन्नत पूर्ण होईल, तुझ्या जत्रेला येईन, मी तुझी वटी भरेन. तर मम्मीची वटी मम्मीने मागितली, मम्मी जाणंच गरजेचं होतं. तर मम्मी गेले ना, आम्ही बसलेलो होतो, मी जवळ सीन्स घेत होते, असे सगळे सगळे सीन्स घेत होते. आणि नंतर बघू शकता किती क्राऊड होता, हा पूर्ण क्राऊड आहे. आणि आम्ही बाहेरनंच फोटो बिटो काढलो. हा जे बघतो ना व्ही आय पी आहे, व्ही आय पी दर्शन आहे. व्ही आय पी दर्शन घेऊन माझी मम्मी गेली आहे. तो सगळ्याला बाय, ब्लॉग एंड करते. आणि माझा सेकंड ब्लॉग नक्की घेणार की अजून चार तेव्हा बाकी आहेत आपलं फिरणं. हा फर्स्ट ब्लॉगमध्ये झाला आहे. आणि तो बाय, लाईक फॉलो कमेंट नक्की करा. सेकंड ब्लॉग लवकर लवकर येणार आहे. तो बाय, टाटा.